पाण्यानं भरलेला माठ पाण्यानं भरलेल्या तलावात नेऊन बुडवला. माझं बोलणं कळते का? पाण्यानं भरलेला माठ पाण्यानं भरलेल्या तलावात नेऊन बुडवला. मला सांगा, पाणी आत आहे का बाहेर आहे? आत आहे का बाहेर आहे? आत आहे यांनी हो तलावात बुडवला म्हटलं, तलावातले पाणी आहे बाहेर आणि आत माठातलं पाणी. आत आणि बाहेर पाणी आहे, पण आत आणि बाहेर हा शब्द प्रयोग का करावा लागतोय? माठामुळं. पाण्यातल्या पाण्यात मातीचा माठ फुटला, बाहेरचं पाणी आणि आतलं पाणी एक झालं, वेगळं करा बरं. तसं देहबुद्धीचा जोपर्यंत माठ फुटत नाही तोपर्यंत आत्म्याची आणि परमात्म्याची गाठभेट होत नाही.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
पिंजरा चित्रपट कोणी कोणी बघितलाय? नाही? पिंजरा पिंजरा बघितलाय? घेण्यासारखा आहे, खूप आदर्श आहे तो चित्रपटाच्या पाठीमागं, खूप मोठा उपदेश आहे. मास्तरचं वाटोळं झालं, सगळ्या सगळ्यांना माहीत आहे. वस्त्राची उपमा कोणी दिली, आणखीन कोणी दिली, त्याचं एक उदाहरण देतो. एक चित्रपट होऊन गेला, त्याचे निर्माते आणि दिग्दर्शक होते व्ही शांताराम, त्यांना शांताराम बापू म्हणायचे, ते आता नाही आहेत. त्या चित्रपटाची जेवढ जेवढ्या लावण्या झाल्या, लक्षात जेवढी गीतं झाली, त्याचे संगीतकार राम कदम, तेही नाही आहेत. आणि ज्यांनी लिहिलं जगदीश खेबुडकर, तेही नाही आहेत. पण त्यावेळेचा घडलेला किस्सा सांगतो, कारण त्या क्षेत्राशी मी निगडीत आहे, चित्रपट निर्मितीशी, चित्रपट क्षेत्राशी मी निगडीत आहे. हो, अनेक मी संगीतकार म्हणून मी अनेक चित्रपट केलेले आहेत. तो प्रसंग सांगतो तुम्हाला. काय झालं, एक चित्रपट असा होता, लक्षात आला का, की त्या स्त्रीची अव नग्नावस्था बघून हा त्या गुरुजीचं मन चाळावतं आणि त्या प्रसंगावरती एक गीत पाहिजे होतं, नाही का. तर हा प्रसंग त्यांनी व्ही व्ही शांतारामने जगदीश खेबुडकरांना सांगितलं, मला याच्यावरती एक गीत लिहून द्या, कारण तेवढंच एक गीत वेगळं आहे, बाकी सगळ्या लावण्या आहेत त्यामध्ये. जगदीश खेबुडकरांनी कागद पेन घेतला, लिहायला सुरुवात केली. काय सुचेना, एक लाईन लिहायची, कागद चुरगळून टाकून द्यायचा. अशी शंभर कागद चुरगळून टाकली, लाईनच सुचेना. शूटिंग तर परवा दिवशी होतं, गाणं उद्या रेकॉर्ड करायचं होतं, परवा दिवशी शूटिंग करायचं होतं, गाणंच तयार होईना, करायचं काय? तिघंजण बसले, डोकं खाजवा लागले, जमेनाच. व्ही शांताराम बापू म्हटले, आता आपल्याला वेळ नाही, चला निघूया पुण्याच्या दिशेनं.
म्हणून कोल्हापूरवरून ती तिघं येत असताना मध्येच एक पूर्वी मंदिर होतं, जुनं पुरातन मंदिर होतं आणि ते झाडाने व्यापलेलं होतं, जंगलात मंदिर होते. चला म्हटलं आपण डबे आणले ते डबे खाऊन पुढं जाऊ म्हणून अँबॅसिडर कार त्यांनी मंदिराकडं वळवली आणि त्या झाडाखाली सगळ्यांनी डबे सोडले, भाकरी सोडली. जगदीश खेबुडकरांना काय वाटलं, त्यांनी आपली झोळी घेतली आणि मंदिरात प्रवेश केला त्यांनी. चला म्हणजे मंदिर तर बघून येऊ. जगदीश खेबुडकरांनी मंदिरात जसा प्रवेश केला तसं चित्र भिंती चित्राने रंगवलेल्या होत्या वेगवेगळ्या प्रसंगानं महाभारतातल्या. तर त्यामध्ये एक चित्र असं होतं, सर्व गोपिका स्नान करत होत्या आणि भगवंत त्या गोपिकांची वस्त्र घेऊन कळंबाच्या झाडावर बसले होते आणि गोपिका भगवंताला विनवण्या करत होत्या, आपले लज्जास्थळ कुणी राखली होती, पाण्यातनं त्याला हाक मारत होते, असं ते चित्र होतं. ते चित्र बघितल्याबरोबर कागद आणि पेन बाहेर काढला आणि लिहायला सुरुवात केली. पाचच मिनिटामध्ये लक्षात आलं का, चार कडव्याचं गाणं तयार झालं. हो, इतका आनंद झाला जगदीश खेबुडकरांना. ते बाहेर आले आणि त्यांनी व्ही शांताराम बापूंना दाखवलं, म्हटले हे बघा बरं आपल्या स्टोरीला मॅच होते का. वाचल्या बरोबर व्ही शांतारामच्या डोळ्यातनं पाणी आलं. राम कदमानी पाहिलं, चला म्हटले लगेच चाल लावून टाकू. संध्याकाळी आले, चाल लावली, लक्षात आलं का गाणं तयार झालं. आणि ते गाणं काय होतं बघा, उपमा वस्त्राची दिली आणि कशाला दिली, या देहाला दिली. आता प्रसंग सांगतो. प्रसंग असा होता, गोपिका स्नानाला गेल्या, आपापली वस्त्र बाजूला ठेवली, हो, आणि भगवंतानी काय केलं, वस्त्र उचलून कळंबाच्या झाडावर जाऊन बसले. एका गोळीनं बघितलं, हो, तिनं सांगितलं सगळ्यांना की आपली वस्त्र घेऊन कान्हा झाडावरती बसलेला आहे. मग सगळ्यांनी हाक मारायला सुरुवात केली, आमची वस्त्र दे बरं कान्हा, तुला काही कळत नाही का, तुला लाज नाही का, तुला काय अब्रू नाही का, कळत नाही का, दे बरं. मग देव म्हणाला की दोन्ही हात वरती करून नग्न अवस्थेत माझ्यापर्यंत या, तरच मी तुम्हाला वस्त्र देईन. हा झाला दृष्टांत. पण या दृष्टांता पाठीमागे लपलेला जो सिद्धांत आहे तो जर आम्हाला आध्यात्मिक पद्धतीने मांडता आला नाही तर मात्र इतर धर्मी आमच्या धर्माला नावं ठेवतात. काय म्हणतात, आम्ही म्हणले असला कसला ह्यांचा देव, आ बायकांचे कपडे घेऊन झाडावर बसतो आणि नग्नावस्थेत पाहण्याची इच्छा करतो, असला कसला देव. दोष त्यांचा नाही, दोष आमच्या मानण्यात आहे, चुकीच आहे. अध्यात्म काय सांगतं, कुठला डोह आहे तो, डोह कुठला आहे, भव नदीचा डोह आहे. तुम्ही आम्ही कुठं आहे आता, तुम्ही आम्ही कुठं आहे, भवनदी, दुःखाच्या नदीच्या डोहातच तुम्ही आम्ही सुद्धा आहोत. गोपिका त्या नाहीत, इथं बसलेल्या सगळ्या गोपिकाच आहेत.
भूमिका समजून घ्या. हा, आता देवानं वस्त्र काढून घेतले या शब्दाचा अर्थ काय आहे? वस्त्र म्हणजे मनुष्य देह. तुम्ही आम्ही मुळातच नग्न आहोत, आहोत का नाही? पण प्रत्येक जण जन्माला, प्रत्येक आत्मा जन्माला येताना वस्त्र पांघरून येतो. हा, पण झालंय काय सांगतो तुम्हाला मी, परमात्म्याच्या आणि आत्म्याच्या मध्ये वस्त्र आडवं आले, त्याला म्हणतात देहबुद्धी. आत्मबुद्धी नाही, कोणती ती? देहबुद्धी. तुम्ही आम्ही देहबुद्धीनं वावरतोय म्हणून तो परमात्मा कळेना. जोपर्यंत आम्ही आत्मबुद्धीनं वावरत नाही, मी देह नाही, मी देह माझा नाही, मी देहा वेगळा आणि संग परतत्व परब्रह्म आहे, याची जाणीव जोपर्यंत होत नाही तोपर्यंत परमात्मा कळत नाही. माझं बोलणं समजून घ्या. हा, आत्म्याचं आणि परमात्म्याचं तत्व एकच आहे, पण देह नावाचं वस्त्र आडवं आलं, भगवंताने ते वस्त्रच काढून घेतलं. पाण्यानं भरलेला माठ पाण्यानं भरलेल्या तलावात नेऊन बुडवला. माझं बोलणं कळते का? पाण्यानं भरलेला माठ पाण्यानं भरलेल्या तलावात नेऊन बुडवला. मला सांगा, पाणी आत आहे का बाहेर आहे? आत आहे का बाहेर आहे? आत आहे आणि हो, तलावात बुडवला म्हणलं तलावातले पाणी आहे बाहेर आणि आत माठातलं पाणी. आत आणि बाहेर पाणी आहे, पण आत आणि बाहेर हा शब्द प्रयोग का करावा लागतोय? माठामुळं. पाण्यातल्या पाण्यात मातीचा माठ फुटला, बाहेरचं पाणी आणि आतलं पाणी एक झालं, वेगळं करा बरं. तसं देहबुद्धीचा जोपर्यंत माठ फुटत नाही तोपर्यंत आत्म्याची आणि परमात्म्याची गाठभेट होत नाही. लक्षात ठेवा, देहबुद्धीचा माठ फोडावा लागतो, त्याच वेळा आत्म्याची आणि परमात्म्याची गाठभेट होते. आ नाथांच्या घरची उलटी खुण, पाण्याला मोठी लागली तहान. कुठल्या पाण्याला? माठाच्या आतल्या पाण्याला. अं, बाहेरच्या पाण्याची तहान लागते. बाहेरचं पाणी म्हणजे परमात्मा. भूमिका समजून घ्या. देवाला तीच काळजी होती, जोपर्यंत हिंची देहबुद्धी जात नाही तोपर्यंत ही माझी होणार नाहीत, म्हणून वस्त्र काढून घेतली. आणि सांगितलं देहबुद्धी बाजूला ठेवा आणि समर्पण भावनेनं हात वरती करून येणं म्हणजे काय? समर्पण भावना. गम्म सांगतो, दोन्ही हात वरती करून येणं म्हणजे सर्वस्व अर्पण करणं. द्रौपदीची वस्त्र ओढायची चालली होती, दुःशासन ओढत होता. द्रौपदीने एक हात वस्त्राला आणि एक हात देवाला, देवा वाचव रे बाबा, तुझ्या हा भक्ताची वस्त्रहरण चाललंय, भगवंता वाचव मला. द्रौपदी गया वया करू तू देव काही यायला तयार नाही.
नारद गेले देवाकडं, म्हणले देवा तुम्ही निवांत झोपलाय, तुमच्या भक्ताची म्हणले हो अब्रू वेशीवर टांगायचे चालेल ना, तुम्ही निवांत झोपलाय. भगवंत काय म्हणाले बघा, नारदा द्रौपदीचा जोपर्यंत तिच्या हातावर विश्वास आहे तोपर्यंत माझं काय काम? ती विरोध करते ना, करू दे की तिला, माझ्यावर कुठे विश्वास आहे तिचा, तिच्या हातावर तिचा विश्वास आहे. नारद परत खाली आले, बाई ग दोन्ही हाताने त्याला हाक मार ग बाई. ज्यावेळेला दोन्ही हातानं भगवंता हो हा देह तुझा नाही का, माझी आबरू तुझी, आता टाकायचं का मारायचं का तारायचं तुझं तू बघ, आता मी दोन्ही हात वर करते. दोन्ही हात जसं द्रौपदीने वरती केले त्यावेळेला पुढची कथा माहीतच आहे, वस्त्र पुरवली, दुःशासन वस्त्र ओढून ओढून थकला, लक्षात आला का, पण कमी पडू दिलं नाही. भूमिका समजून घ्या, कधी दोन्ही हात समर्पण भावनेनं, तसं गोपिकांनो हो आत्मस्वरूप स्थितीमध्ये दोन्ही हात वरती करून समर्पण भावनेनं माझे व्हा, मी तुमचाच आहे. ज्या वेळेला दोन्ही हात वरती केले त्यावेळेला तो प्रसंग जगदीश खेबुडकरांनी जो मांडलेला आहे, इतकी सुंदर गवळण आहे ती. हात जोडिता बंधन तुटले, आ हात जोडिता बंधन तुटले, आता जीवाला मी पण कसले. हात जोडिता बंधन तुटले, आता जीवाला मी पण कसले. आत्म्याने जणू परमात्म्याला, आत्म्याने जणू परमात्म्याला अर्पण केली उडी. हा हा दे रे कान्हा चोळी लुगडी, दे रे कान्हा गाना, दे रे चोळी अन लुगडी, दे रे कान्हा
कान्हा दे रे चोळी अन
लुगडी, कान्हा दे रे कान्हा
दे रे
दे रे
कान्हा चोरी लुगडी,
चोळी अन लुगडी,
चोरी अन लुगडी.